Jai Hind. ये महेश प्लास्टिक के गली में जो यहाँ पर वाहन जाते हैं ट्रक, यहाँ पर ये यहाँ के स्थानिक लोगों का कॉल आया था कि एक व्यक्ति अननोन गिरा इधर बोल के. यहाँ पर जो देख रहे हैं आप, यहाँ पानी तकरीबन गुडघे उतना पानी है, अभी निकाला मैयत में ही, तो वो अननोन व्यक्ति का आ, ये मिला है, I D card मिला है, Election card मिला है.
I D. Election card, election card.
अकबर
Ladsaheb
लाल साहब
लाडसाहेब Aland.
Aland.
आनंद बोल के नाम है उनका, वही सत्तर पंचहत्तर के करीब है. और इस तरह ऐसे अभी पानी है, बरसात आ रहा है और महानगर पालिका से एक विनंती है, आयुक्त मैडम से भी कि इस तरह और कलेक्टर साहब से भी विनंती है कि इस तरह रास्ते कोई बच्चे स्कूल के अभी स्कूल चालू हैं, बरसात का है, बच्चे हो या बूढ़े हो, अगर ऐसा होते रहा तो बहुत बड़ी आपत्ति आ जाएंगी हमारे solapur में. इसको विनंती है कि काम करके जल्द से जल्द अच्छा रास्ता करे. Jai Hind.
मी गणेश शंकर बुधारम, महेश प्लास्टिकचे मालक. अ, आमच्या पाठीमागेच्या अ, मा- महेश प्लास्टिक ते एल डीच्या कारखान्याच्या मागच्या बोळामध्ये अ, थोडं जरी पाऊस आला तर ते गुडघाभर पाणी साचलेलं असतंय. अ, आज पहाटे एक ट्रकवाला येऊन पुढं आला तर ते त्याला अ, ते माणूस आत अ, पाण्यामध्ये तरंगताना दिसला. त्याने गाडी मागे आणल्यानंतर तिथं अ, अ, आवाज आला म्हणून मी खाली आलो तर ते मेलं म्हणून सांगितले. बघितलं, आता ॲम्ब्युलन्स वगैरे आले, ते अ, अ, माणसाला काढून अ, घेतलं. त्यांचं नाव क- अ, मुस्लिम समाजाचं आहे. त्याचं नाव अब्दुल लाडसाहेब आळंद असून त्याच्याकडे I a, election card सापडलेलं आहे त्यांच्याकडनं.
इथं M I D C.
तर अ, आम्ही ह्याच्या आधी पण कॉर्पोरेशनला आणि अ, म- महानगरपालिकेला आणि ना- आम- आम- मंजुरी झालेले नसून तिथं पाणी थांबलेलं असतं.
आता
नमस्कार, मी डॉक्टर कपिल एल्दी, राहणार एम I D C इथे. आमच्या समोरचा जो रस्ता आहे, आता मागचा इकडचा येणं रोजचा येण्या जाण्याचा रस्ता आहे आमचा, तो इवन उन्हाळ्यात पण ड्रेनेजचे पाणी भरून पूर्ण तुंबलेला असतो. जाणं येणं आमचं अवघड झालं आहे. आम्ही खूप वेळा तक्रारी करून, म्हणजे महानगरपालिकेला तक्रार केली, आयुक्तांना तक्रार दिली आहे, नगरसेवकांना तक्रार केली आहे, पण काही त्याचा उपयोग झाला नाही आहे. आज एक माणूस मरेपर्यंत वाट बघितल्या लोकांनी, अजून किती लोक मरेपर्यंत वाट बघणार माहीत नाही. लहान लहान मुलं पण शाळेकडून जात असतात. आता क- आम्ही तक्रार करायचं कोणाकडं? आमच्या लहान मुलांना जायला राहायला पण रस्ता हाच आहे. आम्ही फिरून पूर्ण दोन किलोमीटर जातो लांबून इथून. आता ह्याचं का काय करायचं? वाली आहे का नाही?
प्रश्न पडला.
आणि पॅरलल रस्ता आधीच्या हां.
आणि इकडच्या बाजूला सेम पॅरल रस्ता आहे, तो पण पाण्याने तुंबलेलाच असतो आणि त्यामुळे दगड मोठमोठे आहेत.
हा नाही
चुकून माणूस तो पाय पडला आणि तोल गेला की डोक्यावर पडून तरी मरायलाच पाहिजे असा.
असं असं लागत लागत असा
आता एक जर बिचार माणूस गेलाय पंच्याहत्तर वर्षाचा, रोज काम करून खाणार माणूस आहे, असे किती लोक जाईपर्यंत वाट बघणार आहेत लोक?
नाक मांटी पड ना.